मुंबईचे एक वकील आहेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, यांनी प्रत्येक वेळेस मराठा आरक्षणामध्ये खोडा घालण्याचं काम केले. यावेळेस याचिकाही दाखल केली होती की म मराठ्यांना मुंबईत येता येणार नाही, तरीही तुम्ही आलात.
हा.
आता काय सांगाल त्यांना?
अहो हाके हाके जे आहे का, हाके हा माणूस नाही, हाके एक प्राणी आहे. हाके हाके हा प्राणी असा आहे, ह्याचं कुणीच दखल घेत नाही. आणि हाके म्हणजे काय हो, तसले हाके ही सदावर्ते जी आहे, सदावर्ते हाके पुन्हा छगन भुजबळ ही जी टीम बनवलेली आहे. आणि ह्यातला हा जो तुम्ही ॲडव्होकेट म्हणता ना, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, हा हरामखोर, ह्याचं ह्याचं एकदा सर्टिफिकेट कॅन्सल केलं होतं. ह्याच्यावर सध्या सरकारी केस आहेत. हे काय सर ह्याचा काय संबंध संबंध काहीच नाही. फक्त मीडियानी काय केलंय, मीडियानी आणि सरकारने फक्त मराठ्याच्या विरोधात भुकायसाठी ही तयार केलेले एक जनावर आहे. आणि त्याच्या त्याला संस्कार नाही, त्याला अक्कल नाही, त्याचं कोण ऐकत नाही. त्याच्या आईची गांड, त्याच्या हरामखोर त्या हाकेनं आणि सदावर्तेने सगळा मराठा समाज बदनाम केलाय. आणि त्यांच्या सगळ्या समाजाला तीच बदनाम करायला कारणीभूत आहे. आणि सगळ्या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम हे दोन कुत्रे हे सरकारच्या माध्यमातून करायलेले आहेत. आणि ह्यांचं काय सध्या प्रश्न सध्या विचारायचं, फक्त मीडिया जी आहे हे जाती कशामुळे त्यांच्याकडे हेच आम्हाला समजत नाही. का सरकार त्यांच्याकडे पाठवते त्या हाकेकडे सदावर्तेकडे तुम्ही जावा आणि त्यांची बाईट घ्या म्हणून सरकार त्यांच्याकडे पाठवत असेल, कारण त्यांच्याकडे कोणता अभ्यास मुद्दा बी नसतंय आणि त्यांच्या मागं कुठला समाज बी उभा नसतंय. तरी बी ही मीडिया जाती आणि हाके असा म्हणला, सदावर्ते असा म्हणला, हे दोन बाद झालेली केस आहेत या महाराष्ट्रातून आपल्या. ह्यांच्या मागं कुत्रं बी नाही उभा.